हाय हॅलो सर्वांना नमस्कार. रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग एकोणवीस. हा माहिती आहे भाग टाकायला खूप जास्त उशीर झाला आहे, पण इथून आपले भाग कंटिन्यू होतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि मागील सर्व स्टोरी बघा, म्हणजे पुढील स्टोरी तुम्हाला समजून येईल. दादा माझ्या घरी चला असं म्हणत सईने त्याला पत्ता सांगितला. ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली आणि तिला तिच्या घरी घेऊन आला. इथपर्यंत आपण अठराव्या भागामध्ये पाहिलं होतं. इथून समोरचा भाग आता स्टार्ट होतोय, तर त्याआधी तुम्ही मागील सर्व भाग बघून घ्या, म्हणजे तुम्हाला समोरील स्टोरी कळेल. माई, मी घरी जाऊन येते, सई म्हणाली. ठीक आहे बाळा, गाडी घेऊन जा, सुलोचना म्हणाल्या. हो. सई मॅन्शन बाहेर निघून आली. ड्रायव्हर गाडीसमोर उभा होता. दादा माझ्या घरी चला असं म्हणत सईने त्याला पत्ता सांगितला. ड्रायव्हरने गाडी स्टार्ट केली आणि तिला तिच्या घरी घेऊन आला. आई, आई. सई पळत आत आली. कोण आहे? राधाबाई बाहेर येत म्हणाली. आजी, आई कुठे आहे? सई काळजीने म्हणाली. आम्हाला काय माहीत, राधाबाई नाक मुरडत म्हणाली. काय माहीत म्हणजे? ती हॉस्पिटलमध्ये नाहीये म्हणजे घरीच असणार ना? सईने आवाज चढवला. आवाज खाली. राधाबाईने एक जोरात तिच्या कानाखाली वाजवली. त्यामुळे बेसावध सई बाजूच्या टेबलवर जाऊन पडली आणि टेबलचा कोना तिच्या कपाळावर रुतून त्यातून थोडं रक्त बाहेर आलं. आता तिलाही खूप राग आला होता. का आवाज खाली करायचा मी? लहानपणापासून तेच करत आली आहे. तुम्ही माझा तिरस्कार करता हे यामुळेच ना की माझ्यात तुमच्या घरचं रक्त नाही. पण आजी तू विसरतीयेस की माझ्यामुळेच तुमच्या डोक्यावर हे छप्पर आणि खायला तीन वेळचं जेवण मिळत आहे. सई तिच्या कपाळावरचं रक्त पुसत म्हणाली. खूप जास्त बोलतीयेस सई तू. पाठीमागून मुरारीचा आवाज आला. बोलणार, कारण बोलायला तुम्ही भाग पाडले. तुम्ही सगळ्यांनी माझा कितीही तिरस्कार केला असला तरीही मी तुम्हाला काही म्हणले नसते. पण तुम्ही माझ्या आई आईबद्दल असं वागलात त्याबद्दल मी तुम्हाला सोडणार नाही. असं म्हणून सई तिथून निघून गेली. आली मोठी सोडणार नाही म्हणे. आम्हाला आमचा कारखाना मिळाला आहे, तुझी काही गरज नाही, मालती तिला ऐकू जाईल अशा मोठ्या आवाजात म्हणाली. सई रडत गाडीत येऊन बसली. ड्रायव्हर गोंधळून तिच्याकडे बघत होता. दादा, गाडी लीलावती हॉस्पिटलमध्ये घ्या, सई म्हणाली. हो. ड्रायव्हरने लगेच गाडी सुरू केली आणि हॉस्पिटलकडे घेतली. सईने हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारपूस केली. तिथे तिला कल्याणीचा काहीच पत्ता लागला नाही. ती डॉक्टरांना भेटली. त्यांनाही कल्याणीबद्दल काहीच माहीत नव्हतं. काय करावे, कुठे जावे, कुणाला विचारावं काहीच कळ कळेना. मग तिला देवांशची आठवण आली आणि तिने गडबडीने देवांशला फोन केला. पण देवांश नुकताच एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये बिझी झाला होता आणि फोन त्याच्या कॅबिनमध्ये राहिला होता. तिने चार पाच ट्राय केलं पण त्याने फोन उचलला नाही. राजूला कॉल केला पण राजूही मीटिंगमध्ये असल्यामुळे असल्याने राजूने सुद्धा फोन सायलेंटवर ठेवला होता. त्याच्याकडूनही फोन उचलला गेला नाही. सई तशीच रडायला लागली. मग ती स्वतःच देवांशच्या ऑफिसमध्ये गेली कारण आता तोच होता जो तिची मदत करू शकत होता. सई पळत रिसेप्शनवर आली. मॅडम. रिसेप्शन गर्ल आश्चर्याने म्हणाली. देवांश? देवांश कुठे आहेत? सई रडत म्हणाली. सर कॉन्फरन्स हॉलमध्ये एक मीटिंग करत आहेत. रिसेप्शन गर्ल म्हणाली. राजू? राजूदादा कुठं आहे? सईने विचारले. सर पण आत आहेत. काय झालं मॅडम? रिसेप्शन गर्ल काळजीने म्हणाली. कुठे आहे मीटिंग? सई म्हणाली. इथून पुढे गेले की लेफ्टला कॉन्फरन्स हॉल आहे. तिथे सुरू आहे मीटिंग. रिसेप्शन गर्ल म्हणाली. सई पळत तिने सांगितलेल्या दिशेने गेली. मॅडम थांबा, मॅडम थांबा. रिसेप्शन गर्ल घाबरून म्हणाली. कॉन्फरन्स हॉलसमोर आली. दोन गार्ड उभे होते. ते सईला ओळखत होते. त्यांनी तिला गुड आफ्टरनून विश केलं. सई लगेच दार लोटून आत गेली. आत प्रोजेक्टर सुरू होतं. स्क्रीनवर देवांश सगळ्यांना काहीतरी दाखवून एक्सप्लेन करत होता. देवांश? सई त्या हॉलमध्ये त्याला भिरभिरत्या नजरेने शोधत आत आली. देवांश? सई पावले टाकत आत येत पुन्हा म्हणाली. सई देवांश पुटपुटला. सिस्टर इथे? राजू पुटपुटला. लाईट्स ऑन. देवांश म्हणाला आणि हॉलमधील सगळ्या लाईट्स ऑन झाल्या. तिला तिला समोर देवांश दिसला. सई! देवांशने तिला लगेच त्याच्या मांडीवर बसवलं. ती त्याला घट्ट बिलगून तिच्या तोंडून शब्द फुटत नव्हता. तिला अचानक काय झालं त्याला काहीच कळेना. पण तिला विचारण्याआधी तिला शांत करणं भाग होतं. त्याने त्याचे हात तिच्या पाठीवर, कमरेवर ठेवले. श्श्श. शांत हो. देवांश तिला पाठीवरून हात फिरवत म्हणाला. सगळे आश्चर्याने हा काय प्रकार आहे या आविर्भावात त्या दोघांकडे पाहत होते. देवांश लाही त्याची जराही फिकर नव्हती. तो तर तिला सावरत, समजावत शांत करत होता. ईशासुद्धा मीटिंगमध्ये होती. देवांशचा हात सईच्या उघड्या पाठीवर आणि कमरेवर फिरत होता. हे ईशाला अजिबात आवडले नाही. ती रागाने त्या दोघांना बघत होती. What the hell is going on? Isha रागाने टेबलवर फाईल आदळत म्हणाली आणि त्यामुळे सगळेच दचकून उभे राहिले. सई पण दचकली. ती उठून बाजूला होणार पण देवांशने तिला अजून गच्च मिठीत मिठीत घेतले. देवांशने ईशाकडे रागाने बघितले. Ladies and gentlemen, boss is busy in his family. आपण थोड्या वेळाने मीटिंग कंटिन्यू करू. राजू देवांशचे रागीट डोळे बघून लगेच म्हणाला. काय हा तमाशा लावला आहे देवांश? इथे महत्त्वाची मीटिंग सुरू आहे आणि तुझी बायको मध्येच येऊन तुला मिठी मारतेय. इतकंच प्रेम उतू जातंय तर हनीमूनला जा ना. आमचा टाईम का वेस्ट करताय? ईशा रागाने लाल होत म्हणाली. This is my office. त्यामुळे इथे रोमॅन्स करायचा की मीटिंग की मीटिंग करायची it's only my decision. Now meeting is over, out. Devansh थंड पण तितक्याच धारदार शब्दात ईशाला म्हणाला.
सगळे लगेच बाहेर निघून गेले. ईशा रागाने त्यांच्याकडे बघत होती. राजू. देवांश म्हणाला. Yes boss. Raju म्हणाला. Don't disturb us. Devansh ईशाकडे थंड नजरेने बघत म्हणाला. ईशा ताडताड पावले टाकत तिथून निघून गेली. Yes boss. बाहेरून लॉक करतो. राजू ओठ दाबून हसत म्हणाला. त्यावर देवांशने त्याला एक लूक दिला. राजू लगेच बाहेर पळाला. तो जाताच देवांशने तिला मिठीतून थोडं बाजूला केलं. सई, what happened? Devansh तिच्या गालाला हात लावून म्हणाला. देवांश. सई हुंदका देत म्हणाली. हम्म. टेल मी, काय झालं? देवांश तिचा कोमेजलेला चेहरा बघून काळजीने म्हणाला. आई. आई. सई अडखळत म्हणाली. हां, काय झालं आईला? देवांश तिच्या चेहऱ्यावर आलेले केस तिच्या कानामागे सावरत म्हणाला. आई. आई हॉस्पिटलमध्ये नाहीये. सई पुन्हा रडायला लागली. व्हॉट? तू नीट बघितलं का? देवांश काळजीने म्हणाला. हो. आई दोन दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये नाही. सई रडायला लागली. तिने परत त्याला रडत मिठी मारली. तिला सावरत म्हणाला. आई हॉस्पिटलमधून घरी गेली. तिला आपल्या लग्नाबद्दल कळाले. त्यानंतर ती हॉस्पिटलमध्ये परतली नाही. सई रडत म्हणाली. देवांशला आता सगळा प्रकार लक्षात आला. शांत हो सई. श्श्श. देवांश म्हणाला. देवांश, माझी मला माझी आई हवी आहे. तुम्ही शोधा ना ती कुठे कुठे सापडत नाहीये. सई हुंदका देत रडत म्हणाली. तिचं रडणं बघून त्याला त्याच्या काळजात धसधस झालं. सई, शांत हो. आपण शोधूया आईला. देवांश तिचे डोळे पुसत म्हणाला. त्याने लगेच फोन करून राजूला आत बोलावलं. राजू लगेच आत आला. सई अजूनही देवांशच्या मांडीवर बसून होती. राजूला बघून ती ओशाळली आणि उठत होती. नो नीड. देवांश तिला तसंच मांडीवर बसवत म्हणाला. Yes boss. Raju म्हणाला. राजू, सईची आई कल्याणी सावंत दोन दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये नाही. तुला कसं कळालं नाही? देवांश रागाने म्हणाला. व्हॉट? राजू गोंधळून. I am sorry boss. याबद्दल माझ्याकडे कोणतीही अपडेट आली नाही. राजू आता आश्चर्याने म्हणाला. One hour. एका तासात एक तास. फक्त इतका वेळ आहे तुझ्याकडे. मला त्यांच्याबद्दल पॉझिटिव्ह इन्फॉर्मेशन हवी. देवांश धारदार आवाजात म्हणाला. Yes boss. And don't worry. मी लगेच सांगतो. राजू सईला डोळ्यांनीच धीर देत बाहेर निघून आला. Don't worry. आई लवकरच मिळेल. देवांश तिचे डोळे पुसत म्हणाला. ती हुंदके देत हो असं म्हणाली. त्याने टेबलवरून पाण्याचा ग्लास घेतला आणि तिला दिला. सईने दोन घोट पाणी पिलं. तिला थोडं बरं वाटत होतं. मला सांग, तुला कोणी सांगितलं आई हॉस्पिटलमध्ये नाही? देवांश म्हणाला. मी फोन केला तेव्हा कळालं आई घरी गेली असं म्हणून. म्हणून मग मी. असं म्हणत सईने देवांशला घडलेला सगळा प्रकार सांगितला. ती बोलत असताना त्याचं लक्ष तिच्या कपाळावरच्या जखमेवर गेलं.
त्यातून रक्त बाहेर येऊन सुकून गेलं होतं. त्याच्या आजूबाजूची जागा लाल झाली होती. सई, हे काय लागलं? देवांश काळजीने म्हणाला. ते गडबडीत टेबल लागला. सई नजर चोरून म्हणाली. त्याने चेहऱ्यावरून तिचे केस पूर्ण मागे केले तर तिच्या गालावर त्याला बोटाचे लाल निशाण उमटलेले दिसले. सई, त्यांना त्यांनी तुला मारलं? देवांश रागाने लालबुंद होत म्हणाला. न नाही ना. सई घाबरून म्हणाली. का खोटं बोलत आहेस? तुझा गाल बघ किती लाल झाला आहे. आणि ही डोक्यावरची जखम त्यामुळेच झाली ना? देवांश तिच्याकडे रोखून बघत म्हणाला. सईने लगेच मान खाली घेतली. त्याची हिम त्यांची हिंमत कशी झाली तुला हात लावायची? देवांश म्हणाला. जाऊ द्या ना, मला सवय आहे. आई मिळेल ना? सई म्हणाली. नक्कीच मिळेल. देवांश तिचा चेहरा हाताच्या ओंजळीत घेऊन म्हणाला. आपण कॅबिनमध्ये जाऊ जाऊन यावर मलम लावू. देवांश म्हणाला. सई त्याच्या मांडीवरून उठली आणि मग दोघेही त्यांच्या कॅबिनमध्ये गेले. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजपासून आपल्या चॅनलवर रोज भाग अपलोड केला जाईल, तर तुम्ही सर्वांनी कंटिन्यूमध्ये बघत राहा. भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात.